नमस्कार, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. तर लोकरेवाडीमध्ये बाळूमामांचं भव्य असं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या शेजारीच आपल्याला इथं अष्टविनायकचं देखील दर्शन खूप छान प्रकारे होतं.
अष्टविनायकाचं ह्यांनी इथं एकदम अतिशय सुंदर पद्धतीनं रेखीव काम करून बनवलेलं असं मंदिर आहे. इथं तुम्हाला अष्टविनायक बघायला भेटतील. हे आहे श्री चिंतामणी, परत श्री गिरिजात्मा, श्री विघ्नेश्वर, श्री महागणपती, श्री मोरेश्वर, अशा पद्धतीनं अष्ट गणपती आपल्याला इथे बघायला भेटतील. आणि त्याच पद्धतीनं इथे खाली काय बघू आपण,
आम्ही आल्यानंतर देऊ दे का?
इकड इकडून एक हे आहे, इकडून एक रस्ता आहे आणि इथे बरोबर खाली
मम्मी नंदीच्या कानात सांगितले खरंच असतं. तिथंच सांगायचं नंदीने कानात सांगितलेलं असतं.
हा महादेवाचं मंदिर आहे.
काय सांगायला मम्मी खरं सांग.
काय सांगायचं असते का?
आपली इच्छा असेल ते.
तुझी काय इच्छा आहे का?
एकदम अतिशय सुंदर पद्धतीनं खाली असं बोगद्यामध्ये बनवल्यासारखं मंदिर बनवलंय.
सोने किती झालं तर इथंच राहायचंय असं म्हणू कसं मला काय काय त्याला जायचंय.
ही पिंड आहे मस्त. आत सोडत नाहीत का?
नाही का जाऊ शकत.
हर हर महादेव.